रामकृष्ण हरी. वारी चुकायची नाही, पण तुकाराम महाराजांची एक वारी चुकली आणि का चुकली आणि त्यांना त्याचा काय त्रास झाला हे मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. तुकाराम महाराजांची वारी चुकण्याचं कारण की ते आजारी पडले, त्यांना खूप ताप आला होता आणि एवढे अशक्त झाले की त्यांना पंढरपूरला वारीमध्ये जाता येतच नव्हतं. खूप प्रयत्न केला पण त्यांना ते जमलं नाही. आणि मग तुकाराम महाराजांना वाटलं की जर मी आता वारीला गेलो नाही तर प्रत्यक्ष पांडुरंगाला असं वाटेल की तुकाराम मला विसरला का काय, का तुकोबा आला नाही. म्हणून मग देवाला स्मरण आपलं राहावं किंवा आपला निरोप देवापर्यंत काहीतरी पोहोचला पाहिजे म्हणून त्या पिरियडमध्ये तुकाराम महाराजांनी वीस अभंग लिहिलेले आहेत. त्याला आपण वारीचे अभंग असं म्हणतो. आणि मग ते वीस अभंग लिहिले एका रात्रीत आणि सकाळी ज्या वेळेला सगळे वारकरी पंढरपूरकडे जायला निघाले त्यावेळेला तुकाराम महाराजांनी ते वीस अभंग लिहिलेले एका वारकऱ्याकडे दिले आणि त्याला सांगितलं की हे माझं पत्र प्रत्यक्ष परब्रह्म पांडुरंगाला दे आणि त्याला फक्त माझा निरोप सांग की तुकाराम महाराज आता ह्या वारीला येऊ शकत नाही. आणि मग तो वारकरी ते पत्र घेऊन, म्हणजे ते अभंगाचं पत्र घेऊन विठ्ठल चरणी ज्यावेळेला जातो त्यांच्या पायावरती चरणावरती ते अभंग म्हणजे ते पत्र तुकोबारायांचं ठेवतो आणि तिथून निघून येतो. संध्याकाळी रुक्मिणी माता म्हणते, अहो तुमच्या भक्तांनी काहीतरी पत्र ठेवलेलं आहे कुठल्या, ते बघा. आता विठ्ठल मात्र गर्दीमध्ये तुकाराम महाराजांना शोधत असतो, विठ्ठलाला काहीच कल्पना नसते. मग ते पत्र उघडल्यावरती त्यांना कळतं की हे पत्र तुकोबारायांचं आहे. त्यांनी ज्यावेळेला ते पत्र अभंग वाचायला घेतलं त्यामध्ये पहिलाच अभंग लिहिला होता, हा, तुकोबाची अभंगवाणी देवाजीच्या पडता कानी, तुकोबाची अभंगवाणी देवाजीच्या पडता कानी, दगडाच्या टाळामध्ये गाईले अभंग, दगडाच्या टाळामध्ये गाईले अभंग. आणि मग विठ्ठलाने तो अभंग ऐकला, साक्षात पांडुरंगाच्या डोळ्यामध्ये अश्रू दाटले. खूप भगवंताला सुद्धा तुकारामांची आठवण झाली आणि ते रुक्मिणीला म्हणतायत, रुक्मिणी सगळेजण दिसतायत ग वारीत आलेले, पण तुकाराम बुवा मला कुठं दिसत नाहीत आणि मला पण त्यांची खूप ओढ लागलेली आहे. भेटी लागे जीवा लागली से आस, पाहे रात्रन दिवस वाट तुझी. हा विठ्ठलच इथं तुकारामांना म्हणत आहे.
मग रुक्मिणी माता म्हणते, एवढं विचार करू नका, आपला गरुड आहे, हे वाहन पाठवून द्या तुकाराम तुकाराम बुवांना आणायला, तो घेऊन येईल की गरुड. आणि मग विठ्ठल म्हणतो, आयडिया चांगली आहे. मग तो गरुड तिथून उड्डाण करतो आणि तुकोबारायांच्या घरासमोर जाऊन उभा राहतो. तुकाराम महाराज नुकतेच उठलेले असतात, बाहेर जातात, गरुडाच्या पाया पडतात, नमस्कार करतात आणि म्हणतात, कसं येणं केलं गरुडराज? त्यावेळेला तो गरुड म्हणतो, देवाचा निरोप घेऊन आलोय, विठ्ठल रुक्मिणीनं तुम्हाला वारीत जमलं नाही यायला, देव फार वाट पाहतोय, तुम्हाला प्रत्यक्ष पांडुरंगाने बोलवलेलं आहे पंढरपूरला. त्यावेळेला तुकाराम महाराजांना खूप आनंद होतो. सगळी तयारी करतात तुकाराम महाराज आणि त्या गरुडापर्यंत येतात. आल्याबरोबर त्या गरुडावरती ते बसणार, तेवढ्यात त्यांचा पाय असा उचलणार. त्यावेळेला तुकाराम महाराजांच्या मनामध्ये विचार येतो की हे देवाचं वाहन आहे, हा सुद्धा प्रत्यक्ष गरुड हा देव आहे साक्षात, आणि मी ह्याला पाय कसा लावू, ह्याच्यावरती मी माझा पाय कसा ठेवू. आणि मग त्यावेळेला तुकाराम महाराज पाठीमागं सरतात, गरुडाला हात जोडतात आणि म्हणतात, नको, मी तुला पाय नाही लावणार, तू हे देवाचं वाहन आहे. आणि गरुड तसाच निघून जातो. विठ्ठल वाट बघत बसलेला असतो. गरुड रिकामा येतो. त्यावेळेला विठ्ठलांना तो सगळं सांगतो गरुड की तुकाराम बुवा काय मला पाय लावायला तयार नाहीत आणि ते काय आता येणार नाहीत. रात्र कशी तरी विठ्ठल काढतो आणि सकाळी पहाटेला ज्यावेळेला तुकाराम महाराज जागे होतात झोपेतून, थोडेसे अर्धवट झोपलेले असतात पहाटेचं, त्यावेळेला विठ्ठल म्हणतात, तुकाराम बुवा झाली का नाही झोप, आहे का तब्येत बरी, उठा की. ते कोण आहे? अहो मी विठ्ठल आहे, तुमची जातो, मला नाही जमलं माझ्याकडे यायला, म्हणून मीच तुमची गाडी घ्यायला आलोय. तुम्ही इकडून वारी करत असता, मी इकडून वारी घेऊन आलोय. आणि तुकाराम महाराजांच्या डोळ्यामध्ये अक्षरशः पाणी आलं. देवाला किती काळजी आहे आणि देव किती भक्ताची काळजी करतो या उदाहरणावरून आपल्या लक्षात येतं. आणि अशाच प्रकारचा विठ्ठल हा भोळ्या भक्तांच्या प्रेमामध्ये पडतो आणि भोळ्या भक्तांना तो पावतो. ही आख्यायिका पूर्वीपासूनची शेवटपर्यंत अगदी आजपर्यंत चाललेली आहे. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.